दिवस या ठिकाणी उमेदवारांना
सहा दिवस.
ह्या सहा दिवस आहेत. तर ह्या सहा दिवसामध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवाराला मोठमोठे प्रभाग आहेत, त्या प्रभागामध्ये या ठिकाणी ह्या सहा दिवस पुरेसे नाही ना, त्याच्यामुळं आमच्या डोक्यात होतं की या ठिकाणी आपले जे काही नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत आणि जे या ठिकाणी नगरसेवक इकडून तिकडून उड्या मारणार नाहीत समजा असा विश्वास आहे, अशा लोकांना आम्ही जाहीर आज करणार होतो. परंतु आमच्या जिल्हा टीमच्या काही या ठिकाणी सूचना आल्या की आता उमेदवार तुम्ही जाहीर करू नका. एक दोन दिवसामध्ये आम्ही देवळी नगरपालिकेचे जे काही आमच्याकडे तीन उमेदवार आलेले आहेत जे सक्षम आहेत मग तर ते नाव आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. त्याच्यानंतर इथे नगरपालिकेचा जो देवळीचा जो भाग आहे तो दोन पार्टमध्ये आहे, एक राहुरी फॅक्टरी आणि एक रा राव आपलं हे देवळी शहर. याच्यामध्ये जे काही प्रस्थापित पॅनल आहेत हे त्या ठिकाणी दोन्ही पण दोघं पण तिकडंच नगराध्यक्षाचा पद पदाचा उमेदवार देतील अशी आम्हाला म्हणजे हे आहे, म्हणजे खात्री आहे किंवा मग असा अंदाज आहे. तर या ठिकाणी आमचा जो मानस आहे या ठिकाणी राहुरी फॅक्टरीकडे जर आपण उमेदवार जर दिला तर इकडं जवळजवळ साडेनऊ हजार मतं आहेत आणि ह्या मतावर या ठिकाणी हा उमेदवार परिणाम करू शकतो अशी एक अपेक्षा आहे. आणि प्रस्थापितांचं जे काही गणित आहे या ठिकाणी जे सर्वसाधारण पदाचा अध्यक्षपदाची हे आहे आरक्षण आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आमचं वंचितचं थोडं वेगळं गणित मांडण्याचा आमचा मानस आहे. तर ते एवढ्या एक दोन दिवसात आम्ही ते जाहीर करणार आहोत. तसेच राहुरीची नगरपालिकासुद्धा या ठिकाणी आदिवासीचं आरक्षण त्या ठिकाणी पडलेलं आहे. आदिवासीचं या ठिकाणी तिथं छत्तीसशे मतदान आहे आणि त्या छत्तीसशे मतदानामध्ये आदिवासी समाजामध्ये ज्या काही सत्तेचाळीस जाती येतात त्या सत्तेचाळीस जातीमध्ये राहुरी शहरामध्ये प्रमुख दोन तीन जमाती आहेत, त्याच्यामध्ये आदिवासी भिल्ल समाज हा मोठ्या म्हणजे पंच पंचवीसशेच्या आसपास मतदान आहे त्यांचं. मग बाकीचं एक सहाशे सातशे जे मतदान आहे ते मग तिथं पारधी समाज आहे, महादेव कोळी समाज आहे, असा इतर समाजाचा आहे. तर आमचा मानस त्या ठे त्या ठिकाणी सुद्धा क्लिअर आहे की बुवा आदिवासी समाजामध्ये आत्तापर्यंत ज्या काही सत्तेचाळीस जाती आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी उत्तर महाराष्ट्रामध्ये आदिवासी भिल्ल समाजाची जमात आहे, परंतु त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्यांना या ठिकाणी घेतलं जात नाही तर पक्षांकडून. तर आम्ही त्या ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजातील उमेदवार देण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. तर ते सुद्धा आम्ही दोन दिवसामध्ये हे करणार आहोत. आणि इच्छुकांची भाऊगर्दी अतिशय जास्त आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हा हे करतो ब ऐन टायमाला आम्हाला जर चांगले उमेदवार भेटले तर ते आम्ही चाचपसून आणि जे पक्षासोबत राहतील असे लोकंसुद्धा या ठिकाणी घेणार आहोत. आत्ता सध्या आमच्याकडं पूर्ण पॅनल आहे, परंतु अजूनसुद्धा काही लोक, काही उमेदवार या ठिकाणी दोन्ही थडीवर ज्यांचे हात आहेत तिकडं नाही उमेदवारी भेटली तर बुवा आमचा वंचितने विचार करावा असे पण काय आहेत. त्याच्यामध्ये खरं पाहता त्यांचा विचार केला नाही पाहिजे, परंतु आज अशी परिस्थिती आहे का प्रत्येक पक्ष हा उमेदवार जिंकून येईल हीच एक क्रायटेरिया ठेव ठेवतात, तर तसं आम्ही पण काही ठिकाणी ठेवणार आहोत. परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी एक गोष्ट लक्षात ठेवणार आहे की या निवडणुकीमध्ये ओबीसींच्या जागी ओरिजिनलच ओबीसी देण्याचा आमचा मानस आहे आणि ज्या ठिकाणी सर्व समाजाचं गणित म्हणजे इथे दलित, आदिवासी, मुस्लिम, आदिवासी ह्या लोकांचं गणित आम्ही बसवून ही निवडणूक या ठिकाणी लढवणार आहोत. राहुरी फॅक्टरीचा उमेदवार जर द्यायचा आमचा मानस आहे तर आमचा निवडून येण्यासाठीच मानस आहे. निव म्हणजे ही जी निवडणूक आहे आम्ही अभ्यास केल्यानंतर राहुरी तालुक्यामध्ये ज्या काही एवढ्या वर्ष महिन्याभर माझ्या चार पाच महिन्या सहा महिन्यापूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत आणि ह्या घटनेमुळं या ठिकाणी दलित, मुस्लिम समाज, आदिवासी समाज नाराज आहे, मतदार नाराज आहे आणि याच्यामध्ये जे काही आरक्षणाचं भांडण चालू आहे मराठा वर्सेस ओबीसीचं, तर हे सुद्धा या ठिकाणी वंचितच्या पथ्यावर म्हणजे वंचितला याचा फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळं देवाली नगरपालिकेचा जो काही उमेदवार आम्ही देणार आहे तर हा निवडूनच येईल हीच आमची मानसिकता आहे आणि त्याच्यामुळे तो देणार आहे. ठामपणे हा विश्वास आहे आम्हाला.
मराठा आरक्षणाचा आणि मराठा आरक्षणाचा आणि या निवडणुकीचा काय संबंध?
यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यांचे जे मोर्चे जर बघितलं आपण आणि काही ठिकाणी विधानसभेच्या ज्या निवड निवडणुका बघितल्या त्या ठिकाणी ओबीसी समाजाने मराठा सम मराठा समाजाच्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान केलेलं नाही आणि मराठा समाजाने सुद्धा ओबीसींच्या विरोधात मतदान केलेलं आहे. त्यांचे नेते सुद्धा तसे भाषणं केलेले आहेत. आ अगदी आम्ही कार्यकर्ते स्थानिक लेवलला शाळेमध्ये सुद्धा ग्रुप झालेले आहेत की मराठा समाजाचे पोरं वेगळ्या साईडला, ओबीसींची पोरं वेगळ्या साईडला आणि ते मतदानात सुद्धा दिसून आलेले आहे. आजही बी तीच परिस्थिती, आजपर्यंत ओबीसींचे मोर्चे झाले, कालपर्यंत ओबीसींचे मोर्चे होते आणि त्याच्यामुळे या ठिकाणी व वंचित बहुजन आघाडी याचा पण विचार करते की या ठिकाणी ओरिजिनल ओबीसी देण्याचाच मानस आमचा याच्यामुळेच आहे की आम्हाला या ठिकाणी त्यांना न्याय द्यायचा आणि त्या दिशेने या ठिकाणी वंचितला मदत पण होऊ शकते, म्हणून हे प्लॅनिंग आहे.
या निवडणुकीत जातीचं राजकारण दिसत नाही.
दिसतंच ना, दिसतंच ना.
हं? आत्ता तुम्ही जे बोललात ब मराठा मराठ्यांनीच मतदान केलं, ओबीसी ओबीसीलाच मतदान केलं, ओबीसीच्या विरोधात मराठ्यांनी मतदान केलं, यातून जातीचं राजकारण पुढे येत नाही का?
नाही, जातीचं राजकारण आपण किती म्हटलं तरी या भारतामध्ये ती व्यवस्था आहे. ती व्यवस्था नष्ट करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु आज तसं जर बघितलं तर ह्या गोष्टीचा सर्वच राजकीय पक्ष फायदा घेतात. तसं आमचा वंचितचा तो मानस नाही.
तुम्हाला थोडं थांबवतो मी. यापूर्वी निवडणुका झालेल्या आहे.
हम्म.
ओबीसीचा न नगरसेवक असला तर ओरिजिनल ओबीसीचा नगरसेवक मराठ्याच्या वार्डात निवडून आलेला आहे.
हम्म.
मग त्यांना मराठ्यांनी मतदान केलेलं नव्हतं का त्यावेळेस?
आज त्यावेळेस पर्याय नव्हता साहेब, त्यावेळेस त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस पर्याय नव्हता.
त्यावेळची परिस्थिती वेगळी.
आणि राहुरी नगरपालिकेच्या वेळेस सुद्धा आपण जर बघितलं तर पाठीमागच्या वेळेस ओबीसी असताना तिथं कुणबी मराठा म्हणून प्राजक्तदादा तनपुरे निवडून आले. त्याच्यात पण ओबी मूळ ओबीसीमध्ये त्याची खतखत होतीच ना. तुम्ही जर त्याचं बघितलं तर ते तुम्हाला लक्षात येईल.
आणि देवळाली नगरपालिकेला पण मागच्या वेळी जी ओबीसीची जागा होती त्यावेळेसही दोन नाही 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 नाही
बाळासाहेब चव्हाण आणि बाळासाहेब चव्हाण. जगन्नाथ
ते दोन हजार एकची घटना आहे ती.
नाही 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 त्याच्यानंतर पण आपली मागच्या वेळेस सुद्धा ओबीसीची ज्यावेळेस जागा
नाही, तशी काही चर्चा झालेली नाही. आणि शहर विकास आघाडीचं जे हेड आहेत, मला वाटतं सुरेंद्रभाऊ थोरात आहेत. तर सुरेंद्रभाऊ थोरात थोरात म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ता आहे, परंतु ते या ठिकाणी प्रस्थापित पक्षाशी त्यांची युती आहे भाजपसोबत. आणि भाजपचा या ठिकाणी भाजपचा या ठिकाणी नगरपद नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. आणि हे भाजपचे वरपर्यंत म्हणजे इथला जो उमेदवार आहे किंवा या ठिकाणी माजी जे आमदार आहेत त्यांचा होल्ड आहे पूर्ण पक्षावर. ते या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांना फोन करून सुद्धा त्यांना थांबवू शकतात. त्याच्यामुळं ती शंका आहे, ती शंका आहे, ती होते का नाही याच्यात शंका आहे.
ऐनवेळी ऐनवेळेस
जरी आघाडी झाली किंवा नाही झाली तरीही आपण वंचित बहुजन आघाडीचा संपूर्ण पॅनल हा करणारच आहात
नाही, सन्मानपूर्वक जर आम्हाला जर जागा दिल्या, सन्मानपूर्वक जर जागा दिल्या आणि तशी काही चर्चा झाली काही आता काही वन काही नगरसेवकाच्या वार्डामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे, तर त्या ठिकाणी आम्हाला जर जागा दिल्या किंवा नगराध्यक्षपदाचा आम आमचा आग्रह पाहिला तोच असणार आहे की वंचितला नगराध्यक्षपदाचा उमेदवार द्यावी.
सन्मान. तर किती जागेची अपेक्षा आहे आपली?
त्याच्यानंतर नाही, ते अजून इथल्या स्थानिक शहर अध्यक्ष
झालीच तर झालीच तर साधारण कितीची डिमांड करताल आपण?
झालीच तर नगराध्यक्षपदासह आम्ही
एकवीस पैकी एक वाटत
नाही नाही एकवीस जागा ह्या सदस्य संख्या आहेत, एक नगर अध्यक्ष पदासाठी आहे. जर सपोज त्यांनी जर तुम्हाला ऑफर टाकलीच की तुम्ही आमच्याबरोबर चला, तर एकवीस पैकी तुमची जागा म, जी आहे संख्या,
एक तृतीयांश जागा.
नगराध्यक्षाचा उमेदवार धरून एक तृतीयांश जागा घेऊन एक तृतीयांश.
हां, किती? एक तृतीयांश जागा.
त्याच्यामध्ये चर्चा होऊ शकते परत परत.